वास्तू व्हिजिट नवीन विकत घर घेण्यासाठी येत होत्या. आज मला खूप आनंद होतोय की सर आम्ही आता भाड्याचं घर घेतोय, आम्हाला वास्तू व्हिजिट पाहिजे, असे फोन येतात. म्हणजे लोक इतकी जागृत झालेत की रेंटेड घरात देखील आपण राहिलो तर चांगल्या वास्तूमध्ये राहिलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे दक्षिण दिशेवरती भरपूर उपाययोजना आहेत. त्यांनी वास्तू कन्सल्टन्सी घ्यावी, वास्तुतज्ञाला दाखवावं आणि त्याच्यावर त्या उपाययोजना तुम्हाला करता येऊ शकतात. फक्त speciality guidance is a most important. त्यामुळे तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवून तुमची वास्तू कन्सल्टन्सी करू शकता.
Okay. Vastu specialist doctor Makarand Sardeshmukh यांच्याशी आपण ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत. आपण इथे घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला आता सुरुवातीलाच एक फोन आलेला आहे, तो म्हणजे संतोष आहेत आपल्यासोबत ठाण्यावरून. संतोष, तुमचा काय प्रश्न आहे सरांसाठी?
हॅलो.
बोला.
मी नवीन फ्लॅट घेतलेला आहे. त्याचा आग्नेयला दरवाजा आहे, ईशान्येला किचन आहे आणि वायव्येला बेडरूम आहे. तर
बुकिंग, फ्लॅटचं बुकिंग केलंय का तुम्ही?
हो, विकत घेतलेला आहे पूर्ण.
विकत घेतलेलं आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे सगळं?
सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे.
बरं. मध्य पूर्वे,
तर वास्तूमध्ये दोष आहे का ते विचारायचं होतं.
हो, कारण आग्नेयचा दरवाजा हा तसा त्रासदायकच ठरतो, कारण अग्नितत्व तिथे विराजमान आहे. त्यामुळे आणि त्यातनं तुमचं ईशान्येला किचन झालेलं आहे. ईशान्य दिशा जलतत्वाची आहे. तिथली जी पदं आहेत आप आणि आपवत्स ही जलतत्वाची येतात. त्यामुळे ईशान्येचं किचन तिथे चालत नाही, कारण ईशान्य दिशेला किचन आलं तर भाजणं, कापणं, चिरणं, तळणं या प्रोसेसमधून जी निगेटिव्ह एनर्जी तयार होते त्या निगेटिव्ह एनर्जीचा ईशान्य दिशेची पॉझिटिव्ह एनर्जी डिस्ट्रॉय केली जाते. यांनी पूर्व दिशेला जर किचन त्यांनी शिफ्ट करता आलं तर तो दोष थोडासा कमी होईल, कारण ऑलरेडी ॲग्रीमेंट झालेला आहे, फ्लॅट घेतलेला आहे. ही चूक होऊ शकते, कारण अज्ञानामुळे चूक घडते.
बरोबर.
कुणीही स्वतःहून चूक करत नसतो, अज्ञानी असल्यामुळे, त्यातलं ज्ञान नसल्यामुळे चूक घडते, त्यामुळे त्यांचा दोष नाही आपण असं म्हणूयात. परंतु तुम्हाला आता काय करता येईल की तुम्ही प्रॉपर वास्तू कन्सल्टन्सी घ्या. घराच्या मध्यपूर्वेमध्ये जर तुम्हाला किचन घेता आलं तर घेऊ शकता. किचन मध्यपूर्वेत का चालतं? कारण मध्यपूर्वेमध्ये सुद्धा अग्नी आहे, तो अग्नी ज्योत स्वरूप आहे आणि घराच्या आग्नेय दिशेला देखील अग्नी, तो ज्वाळा स्वरूप आहे.
बरोबर. बरोबर.
ज्योत आणि ज्वाळा, त्यामुळे अग्नितत्व पूर्वेला सुद्धा असल्यामुळे किचन मध्यपूर्वेमध्ये चालू शकतं, तिथे पाणी नको आहे. मध्यपूर्वेत किचन घेऊन तुम्ही तिथे थोडेसे बदल करू शकता, पण वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने त्यांनी जावं.
हं, हं.
आग्नेय दिशेचा दरवाजा अग्नितत्वाचा असल्यामुळे घरातल्या महिलेला त्रास होतो, लक्ष्मीला त्रास होतो आणि घरात चिडचिड राहते.
हं, हं.
घरातला जो करता पुरुष आहे, पुरुष तत्व आहे, ते देखील डल पडतं, असंतुलित राहतं. म्हणून घराचा आग्नेय दिशेचा प्रवेश टाळला पाहिजे नवीन घेताना.
हं, हं. ओके. सर, माझा एक पर्सनल असा प्रश्न होता की काही जण ना जन्मतारखेनुसार किंवा मग लकी नंबरनुसार दरवाजा किंवा आपल्या घराची दिशा बघतात, आणि म्हणजे हे योग्य आहे का असं करणं?
बोला. हो, मला थोडंसं या बाबतीत हसू येतं, कारण असं मी गृहीत धरू की माझ्या जन्मतारखेनुसार एखादा दरवाजा मला सांगितलाय का इथून आहे, बरं, म्हणजे मग मला तो लकी दरवाजा आहे, करेक्ट?
हं, हं. हं, हं.
पण मग घरात राहणारी जे माझी 5-6 माणसं आहेत त्यांना तो अनलकी ठरणार, बरोबर?
बरोबर.
त्यामुळे ही चूक बऱ्याच ठिकाणी होते. अनेक वेळेला मला ही प्रश्न विचारला, सर माझी जन्मतारीख अशी, माझा लकी नंबर असा आहे, मला यांनी तो दक्षिणेचा दरवाजा शुभ सांगितला आहे.
अच्छा. हं, हं.
वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून तिथे जे दक्षिण दिशेमध्ये अशुभ पदावरती जर तो दरवाजा आला असेल आणि तो तुम्ही शुभ म्हणत असाल तर घरातल्या सगळ्यांवरती इफेक्ट करतो.
हं.
तुम्ही कोणत्याही कारमधनं ट्रॅव्हल करा, कारचं चाक पंक्चर झाल्यानंतर ना काय होतंय की फक्त चालवणाराच थांबतो का, अख्खी कार थांबते, कारमधली माणसं थांबतात.
बरोबर.
म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो वास्तुशास्त्राच्या दृष्टीने योग्य पदावरती शुभ पदातून यायला पाहिजे. एकाशती पद मंडल हे वास्तुशास्त्रामध्ये 81 पद आपल्या घराच्या चौकोनामध्ये, त्यामध्ये प्रत्येक दिशेचा शुभ आणि अशुभ दरवाजा सांगितला आहे.
हं, हं.
त्याच्या जवळपास किंवा त्या पदावरचा दरवाजा येणं शुभ राहतं. कृपया अंकावरनं तुमच्या घराच्या दरवाजाचा एंट्रन्स ठरवू नका, हे तज्ज्ञाला तुम्ही योग्य विचारून तुम्ही करू शकता.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे ही होणाऱ्या सगळ्या संभाव्य घटनांपासून किंवा वाईट गोष्टींपासून आपण वाचू शकतो.
हं, हं. बरोबर.
यात आता महत्त्वाची गोष्ट अशी येते की घराच्या प्रत्येक दिशा शुभ आणि अशुभ आहेत.
आहे.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो नाही दक्षिण पूर्ण शुभ आहे, दक्षिण पूर्ण अशुभ आहे. पूर्व देखील आग्नेय दिशेकडून अशुभ आहे, पण पूर्वेची मध्य पूर्व त्यातलं पद हे अतिशय फायदेशीर ठरू शकतं.
हं, हं. बरं. सर, फ्लॅटमध्ये बाल्कनी किंवा मग कधी कधी टेरेस असतो, तर मग त्याला काही वेगळे नियम आहेत का?
हो
म्हणजे ते कुठे असावं, कुठल्या दिशेला असावं?
हो, चांगला प्रश्न आहे. प्रत्येकाचा हा प्रश्न येतो की माझ्या घराला बाल्कनी पाहिजे आणि पाहिजेच. मग एक ड्राय बाल्कनी आणि एक ओपन टेरेस ही जनरल आपल्याला बसायला ही पाहिजे.
हं.
तर ती कुठे असावी? तर घराच्या आग्नेयेला, दक्षिणेला, पश्चिमेला आणि नैऋत्येला टेरेस येऊ देऊ नका. अशा फ्लॅटला जर टेरेस असेल दक्षिणेला, आग्नेयेला, तर तो फ्लॅट घेऊ नका. याचं कारण असं आहे, मोकळी जागा म्हणजे आकाश तत्व आणि पृथ्वी तत्व जे येतं ते आग्नेयपासून नैऋत्येतून दक्षिणेत येतं.
हं, हं.
पृथ्वी तत्व म्हणजे जडत्व.
आणि आकाश तत्व म्हणजे टेरेस आहे, बाल्कनी आहे. आकाश तत्व हे मोकळं असतं, अतिशय हलकं असतं आणि पृथ्वी तत्व हे जडत्वाची जागा आहे. आग्नेयला टेरेस आली म्हणजे काय झालं की तिथं आकाश तत्व निर्माण झालं म्हणजे दोष, ते जड करू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे तुमच्या घराचा तुम्ही बंगला बांधा, फ्लॅट घ्या किंवा फार्म हाऊस बांधा, पूर्व, उत्तर, ईशान्य आणि थोडीशी वायव्य इथं टेरेस किंवा बाल्कनी चालू शकेल. आणि कदाचित किचनला जोडून जर आग्नेयला जर आपल्या बाल्कनी घ्यायची असेल, ज्याला सध्या ड्राय बाल्कनी म्हणतात, ती माझ्याही घराला आहे, तर तिथं ती छोटीशी असते.
बरोबर.
मग त्याला उपाय काय की ती जड करायची. तुम्ही तिथे वॉशिंग मशीन ठेवा, इतर गोष्टी भरपूर जड करून ठेवा, कपाटं लावा स्टोरेजची, म्हणजे जडत्व तिथे आपण निर्माण करू शकतो.
करू शकतो.
त्यामुळे बाल्कनीचा हा नियम खूप लक्षात ठेवा. फक्त दिसतंय छान व्ह्यू आहे म्हणून नका जाऊ. हा व्ह्यू आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फलदायी असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा. आणि आता 60-60 लाखाची घरं घेऊन, वास्तुदोष विकत घेऊन आपण हॉस्पिटलची बिलं भरायची नाहीयेत.
बरोबर.
परफेक्टली वास्तू आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हुडकत राहा, मिळणार. कारण तुमच्या आयुष्यामध्ये जर घर घेण्यासाठी पैसे जमा झालेत तर वास्तूनुसार घर मिळणार. फक्त ध्येय ठेवा की मी माझ्या कुटुंबियांना अतिशय सुरक्षित घरामध्ये कायमस्वरूपी निवास करायला छान वास्तू निवडणार आहे, ते पण एका योग्य तज्ञाच्या सल्ल्याने.
बरोबर. बरोबर आहे. सर, तुम्ही आता व्ह्यूवर आपण आपली ही चर्चा फायनली आलेली आहे, तर डॅम व्ह्यू, लेक व्ह्यू किंवा मग हिल व्ह्यू अशा ठिकाणी खरं तर आजकाल खूप अशा ऑफर्स आहेत की तुम्ही इथे घर घ्या, तिथे मग पाण्याच्या जवळ किंवा मग डोंगर उतारावर अशी घरं घेणं योग्य आहे का?
बरोबर. बापरे. हो हो. नाही नाही, हे तर खूपच आहे, कारण आता आपण ऐकतो हिल व्ह्यू, डॅम व्ह्यू, त्यानंतर लेक व्ह्यू, अशा सध्या आता सगळ्या ऑफर्स आपण पाहतो.
बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म.
इथे खूप मोठी गडबड होते. पाण्याचा शेजार आणि डोंगराचा शेजार कसा असावा हे वैदिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहे.
हम्म
थांबलेल्या पाण्याचा शेजार वाईट. वाहतं पाणी तुमचं समुद्र, नदी आणि छोटासा कॅनॉल देतो, त्याचा शेजार अतिशय शुभ. पण तळ्याकाठचं घर हे पाणी थांबलेलं म्हणजे तिथे गती थांबलेली असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे लेक व्ह्यू, डॅम व्ह्यू असे जर तुम्ही पाहिलं तर त्या डॅम हा थांबलेला असतो, पण डॅमच्या बॅकवॉटर जे असतं ते वाहतं असतं.
बरोबर.
त्यामुळे त्या बॅकवॉटर व्ह्यू त्या शेजारचं घर घेऊ शकता. शेजार कुणाचा चांगला तर वाहत्या पाण्याचा चांगला. पश्चिमेच्या डोंगराचा शेजार चांगला, दक्षिणेच्या नैऋत्येच्या डोंगराचा शेजार चांगला. पण दक्षिण आणि उत्तर या याच्यामध्ये दक्षिणेला उतार असणारा डोंगर असेल तो कधीही फायदेशीर नसतो.
हम्म हम्म.
त्यामुळे व्ह्यूपेक्षा वास्तूच्या नियमांकडे जास्त लक्ष द्यायचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकेल.
ओके. सर, आपल्यासाठी एक महत्त्वाचा फोन आलेला आहे, तो म्हणजे सांगलीवरून विश्वनाथ आहे. विश्वनाथ, तुमचा काय प्रश्न आहे?
आवाज तुमचा येत नाहीये.
विश्वनाथ, आवाज येत नाहीये तुमचा व्यवस्थित. विश्वनाथ, तुमच्या टीव्हीचा आवाज मागचा बंद करा.
हॅलो, माझा प्रश्न असा आहे.
हा बोला.
हॅलो.
तुमचा एक विनंती आहे तुम्हाला, टीव्हीचा आवाज तुमचा ऑफ करा पूर्णपणे.
प्रश्न बोला.
हॅलो, मी विश्वनाथ सांगलीवरून बोलतोय.
हो बोला बोला.
हॅलो, मी विश्वनाथ सांगलीवरून बोलतोय.
हा बोला.
माझा प्रश्न असा आहे, माझी कुंभ रास आहे आणि दक्षिणाला दरवाजा आहे, मग चालेल का? चालत नसलं तर काय करायचं, उपाय काय?
उपाय तुम्हाला वास्तू कन्सल्टन्सी करून घ्यावे लागेल, कारण आपल्याला वास्तू हा विषय प्रत्यक्ष जाऊन बघितल्याशिवाय तिथे होत नाही. कारण लक्षात घ्या ना की फोटोवरनं कुठलाही डॉक्टर पेशंट तपासतो का? नाही. आणि तपासला तरी त्याला औषध दिलं तर ते लागू पडतं का? नाही. त्यामुळे तुमची कुंभरास आहे आणि दक्षिण दिशेचा दरवाजा आहे. तर कुंभरास हे तुम्ही सांगितली ठीक आहे, पण दक्षिणेचा दरवाजा आहे म्हणल्यानंतरनं मुख्य दरवाजा तो कोणत्या पदात आहे? दक्षिणेचा दरवाजाच फक्त वाईट नाही तर आतल्याही गोष्टी चुकलेल्या असणार.
बरोबर.
कारण दक्षिणेचा एंट्रन्स म्हणजे टॉयलेट चुकलेलं आहे, बेडरूम चुकलेलं आहे, मागे किचन चुकलेलं आहे. 10 पैकी एक वास जागा म्हणजे ही फ्लॅटची त्या दरवाजाची ते 9 गोष्टी चुकलेल्या आहेत.
बरोबर.
मी जेव्हा वास्तू कन्सल्टन्सीसाठी जातो तेव्हा वास्तूच्या 172 पॉईंट चेक करतो, 172 पॉईंट्स, आणि इतके परफेक्टली बघून त्या बाबतीतला परफेक्टली गाईडलाईन देतो. आणि या टेक्निकचा वापर अतिशय perfectly analysing, perfect fault finding आणि क्लायंटला परफेक्ट रिझल्ट यासाठी मिळतात. त्यांनी वास्तू कन्सल्टन्सी घ्यावी, पाहतो घर आणि त्यांचा ज्या बाबतीतला गाईडलाईन आहे ती परफेक्टली देऊन जवळपास त्यांना चांगली सुखसमृद्धी मिळण्यासाठी मी मदत करेन नक्कीच.
ओके. आपण सरांबरोबर ही चर्चा अशी सुरू ठेवणार आहोत. आपले अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की फोन करा. पण इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, घरामध्ये टॉयलेट कुठे असतं आणि WC त्याला अटॅच असलेलं चालतं का?
हो, ॲक्च्युली टॉयलेट जे आहे ही पण महत्त्वाची गोष्ट येते की कुठल्या गोष्टी कुठे असाव्यात. त्यामध्ये wastage going to west side, पश्चिम दिशेला टॉयलेट असणं खूप महत्त्वाचं आहे. घर घेताना आपण पाहायचं आहे की पूर्व दिशा एंट्रन्स घेतला की बरोबर पश्चिम क्षेत्रामध्ये आपल्या टॉयलेट्स येतात. उत्तरेकडून जर आपण एंट्रन्स घेतला तर त्याच्या वायव्य दिशा किंवा पश्चिमेत टॉयलेट्स येतात.
मग म्हणून आपण पश्चिम आणि दक्षिणेचा फ्लॅट घेणं टाळायचं आहे. कारण बघा, दक्षिण किंवा पश्चिमेचा जर एंट्रन्स घेतला तर आपोआप टॉयलेट जे आहेत ते पूर्वेमध्ये जातात आणि पूर्व, आग्नेय, ईशान्य, मध्य उत्तर, ब्रह्मस्थळ इथं जर टॉयलेट असतील तर असे फ्लॅट घेऊ नका. विकत घेऊन नंतर त्याला उपचार करत ऑपरेशन करत बसण्यापेक्षा घेण्याआधी आपण टाळू शकतो. नंतर भरपूर उपाययोजना आहेत, खूप इफेक्टिव्ह उपाययोजना आहेत, परंतु नंतर होण्यापेक्षा आपल्या हातात एक चॉईस असतं. पूर्वी काय व्हायचं की पूर्वी वास्तूनुसार बिल्डिंग्स बनायच्या नाहीत, त्यामुळे एका मजल्यावरती एक फ्लॅट मिळायचा. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर ऑल बिल्डर्स युजिंग अ vastushastra. मी हे अनेक बिल्डरना कन्सल्टंट आहे, वास्तूनुसार स्कीम डिझाईन केलेली आहेत. तर एका मजल्यावरती आता 2 फ्लॅट वास्तूनुसार मिळतात. म्हणजे तुमची 7 मजली बिल्डिंग असेल तर तुम्हाला किती वास्तूनुसार फ्लॅट आहेत, म्हणजे चॉईस आहे. फक्त दृष्टिकोन पाहिजे, ते ध्येय पाहिजे की माझ्या घराची सुरक्षितता, माझ्या कुटुंबियांची सुरक्षितता याच्याशिवाय मला काहीही महत्त्वाचं नाही. जो व्यक्ती आपली स्वतःची फॅमिली आणि स्वतःच्या आयुष्याकडे जास्त लक्ष देतो, घराकडे लक्ष देतो, त्याला काहीही कमी पडत नाही. फक्त तसा दृष्टिकोन हवा आहे. टॉयलेटची जागा नॉर्थ वेस्ट, वेस्ट किंवा मध्य दक्षिण या दिशांमध्ये ती निगेटिव्हिटी सहन करण्याची ताकद आहे, त्यामुळे टॉयलेटची जागा इथे असावी. अजून एक महत्वाची गोष्ट, तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर लिफ्ट येऊ देऊ नका. असं मुख्य दरवाजा आणि डायरेक्ट समोर लिफ्ट आहे तर तो दोष आहे, कारण तिथे अप अँड डाऊन चालतात. मुख्य दरवाजासमोर जिना असेल तरीही तो फ्लॅट घेऊ नका. वास्तू घेताना इतक्या बारीक सारीक गोष्टी पाहायच्या असतात. मी प्रत्येक फ्लॅटमध्ये प्रत्येक जागेवरती जाऊन व्हिजिट का करतो, याचं कारण आहे की त्या घराच्या प्रत्येक खिडकीतून बाहेर काय दिसतंय, मोबाईल टॉवर आहे, स्मशान आहे, मोठं झाड आहे किंवा कुठल्या गोष्टी आहेत, त्याचाही इफेक्ट पडतो. कारण फक्त घराचा चौकोन महत्वाचा नाहीये, आजूबाजूचा ऑरा कसा आहे, वातावरण कसं आहे, त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. खूप मोठी खाण आहे, त्या ठिकाणी खूप मोठमोठे इंडस्ट्रीज आहेत, त्या घराची वास्तू वास्तूनुसार आहे. मग बाह्य वातावरणाचा देखील भरपूर परिणाम होतो. म्हणून वास्तू घेताना सखोल अभ्यास करून तज्ज्ञाच्या सल्ल्याने घेणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
यामुळे काय होतं की पुढं घडणाऱ्या वाईट घटनांपासून आत्ता आपण बचावू शकतो. ही खूप महत्वाची गोष्ट.
सर, एक खरं तर छोटासा प्रश्न आहे, पण आपण तो घेऊयात. आता आपली वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आपण इथे घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेक नाही महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सर, मी ब्रेकपूर्वी जाण्याआधीच तुम्हाला म्हणाले की एक छोटासा प्रश्न आहे, तो म्हणजे खरं तर तुम्ही म्हणालात की बिल्डिंगच्या आजूबाजूला काय असावं काय नसावं हे खरं तर खूप महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर.
तसंच बिल्डिंग कितपत महत्त्वाची आहे आणि तो जो प्लॉट असतो बिल्डिंगचा तो कितपत महत्त्वाचा आहे?
हो, तोही प्रभाव पाडतो आपल्यावरती, कारण तुमच्या बिल्डिंगचा वास्तू ही त्या प्लॉटवरती अवलंबून आहे. आणि बिल्डिंगचा प्लॉट कसा हे पण बघा. कन्स्ट्रक्शन करताना आयताकृती चौकोनी या गोष्टीला महत्त्व आहे, फ्लॅट घेताना देखील ते महत्त्वाचं आहे. तुमचा फ्लॅट बरोबर ती बिल्डिंग आणि तो प्लॉट योग्य आहे का नाही हे पण तपासा. त्रिकोणी आहे, त्यानंतर षटकोनी, गोलाकार आहे, असे असेल तर थोडंसं त्याच्या बाबतीत विचार करा. तसं पाहायला गेलं तर एका फ्लॅट म्हणजे एकेका बिल्डिंगमध्ये कमीत कमी 28-28 फ्लॅट्स असतात. त्यामुळे तिथं तुमच्या बिल्डिंगमध्ये किंवा त्या स्कीममध्ये असणारे दोष जे आहेत तर त्या दोषांचा परिणाम अंशतः आपल्यावरती होत असतो, पण डिवाइड होतो. 28 कुटुंबामध्ये बंगल्याचा दोष एका फॅमिलीला लागतो, परंतु 28 लोकांमध्ये त्या बिल्डिंगचा दोष डिवाइड होतो, त्यामुळे त्याचे अंशतः परिणाम असतात. परंतु तेही बघून नक्की घ्या. आणि यामध्ये अजूनही मी सांगतो की तळ्याकाठचं घर शक्यतो टाळा, थांबलेल्या पाण्याजवळचं, दक्षिणेला डोंगर उतारावर असणारं घर टाळा, पश्चिमेला उतार असणारं जे घर आहे तेही टाळा. मोबाईल टॉवर्स आजूबाजूला काय आहे, खिडकीतून काय दिसतं याचाही नक्की विचार करा तुम्ही आणि त्या पद्धतीने घराची चॉईस करा, वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने करा, त्याचा फायदा भरपूर होऊ शकतो.
बरोबर सर, मी खूप इंटरेस्टेड आहे खरं तर. तुम्ही कार्यक्रमाच्या शेवटाला खूप छान टिप्स सांगता घरातल्या कर्त्या पुरुषासाठी, जेणेकरून की घरातली महिला, घरातली लक्ष्मी आनंदी सुखी राहील.
हो हो, सगळे वाट बघतायत.
तर हो, आणि मीही तितकीच आतुरतेने वाट बघतेय, तर मला ऐकायला आवडेल.
Correct correct. आता आपला महत्त्वाचे टिप्स घरातल्या लक्ष्मीला सुखी ठेवण्यासाठी. घरातली लक्ष्मी सुखी तर आपल्यावरती अष्टलक्ष्मी सुखी. त्यामुळे आता आपण काय करायचं आहे की घरातल्या लक्ष्मीला म्हणजे आपल्या बायकोला सुखी ठेवण्यासाठी तिला संडेला तरी सकाळी बेटी द्यायचं आहे. सकाळी तिला संडेला, कारण ती दिवसभर बघा आठवडाभर 24 तास ती कामात असते आणि रविवार.